जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहे सोलापूरमध्ये आणि सोलापूरमध्ये हा भुईकोट किल्ला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला दाखवणार आहे. हे बघा, हा आहे हत्ती दरवाजा. इथून आपण आतमध्ये जाऊन पूर्ण किल्ला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्याला नागबावडी विहीर आहे, ती पहिल्यांदा दाखवणार आहे आणि नंतर पूर्ण किल्ला. चला व्हिडिओ पूर्ण बघा. चला पाहू शकता, आवाज दे का? देऊ आवाज. पाहू शकता, हे आहे नागबावडी विहीर. सुरुवातीला हत्ती दरवाजामधून येत असताना ही नागबावडी विहीर आपल्याला दिसते. ही विहीर पूर्ण नागाच्या आकाराची आहे, म्हणून या विहिरीचं नाव नागबावडी विहीर पडलेलं आहे. पाहू शकता, हा सोलापूरमधील गडकोट किल्ला आहे. आपण बघू शकता, हा सोलापूरमधील भुईकोट किल्ला. हे पहा. हो. चला मित्रांनो, आपण हा किल्ला पाहण्यासाठी हत्ती दरवाजातून आत प्रवेश करूया. पाहू शकता, अतिशय सुंदर हा किल्ला आहे. हे बघा, ही जागा जी आहे का पहारेकरांची खोल्या आहेत. ह्या पहिल्या काळातील पहारेकरांच्या खोल्या. पहा, इकडल्या साईडला सुद्धा आहे. अतिशय सुंदर असा हा गडकोट किल्ला आहे आणि हा दरवाजा शहर दरवाजा म्हणून नाव आहे या दरवाजाचं. आपण आतमध्ये प्रवेश करूया.
पहा, पाहू शकता समोर जे आहे ते हत्तीखाना आहे. सोलापूरमधील सुप्रसिद्ध गडकोट किल्ला आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सोलापूरमधील सुप्रसिद्ध भुईकोट किल्ला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पंढरपूर सत्यदर्शन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे पाहू शकता श्री शनीश्वर मंदिर आणि श्री महाकालेश्वर मंदिर. हे पहा, हा आहे महाकाल दरवाजा. आता आपण या दरवाजातून प्रवेश करणार आहोत. अतिशय सुंदर असा ऐतिहासिक भुईकोट किल्ला आहे. पाहू शकता पाखरांचा थवा. चला आपण आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि ते नव्यानं सुद्धा अनेक झाडी लावण्यात आलेली आहे. या साईडला श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये एक शिवलिंग सुद्धा आहे. थोडी मंदिराची पडझडती झालेली आहे. आपण आत जाऊया आणि पाहूया कसे आहे ते शिवलिंग. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचं आहे. पाहू शकता या मंदिराची कोरीव काम आणि मंदिराची रचना त्या काळात सुद्धा अतिशय छान पद्धतीत केलेली आहे. हे पहा, हा किल्ला व येथील सर्व ऐतिहासिक वस्तू पुरातन खात्याच्या देखरेखीत आहे. पाहू शकता पुरातन खात्याचे कर्मचारी येथील साफसफाई करत आहेत. चला आपण वरती जाऊया, शिवलिंगचं दर्शन घेऊया. पाहू शकता हे मंदिर अतिशय छान पद्धतीत त्या काळात बांधलं होतं. थोडीशी पडझडती झालेली आहे तरीसुद्धा खूप छान मंदिर हे दिसत आहे. खालच्या साईडला शिवलिंग आहे, हे पहा. सध्याला इथे वरच्या साईडला जाळी बसवलेली आहे. हे पहा शिवलिंग.
हे पहा, येथील पुरातन खात्याने नवीन लावलेली झाडे. छान निसर्गरम्य वातावरण आहे. आपण सध्याला या भुईकोट किल्ल्याच्या मध्यभागी आहे. पाहू शकता, या वास्तूला एकूण 32 खांब आहेत आणि या वास्तूला 32 खांब मंदिर सुद्धा म्हटलं जातं. या खांबांची रचना देखील हेमाडपंथी शैलीची आहे. 32 खांब हे मंदिर अतिशय छान स्वरूपात दिसत आहे. या किल्ल्याला महाराष्ट्रात नरबळी भुईकोट किल्ला म्हणून ओळखला जातो. तरी आपल्याला अजून काय या किल्ल्याविषयी माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, हा किल्ला बांधत असताना या किल्ल्याचा बुरुज अनेक वेळा ढासळत होता, म्हणून त्या काळात मुंजा नावाच्या मुलाचा नरबळी दिला असं कथित सांगण्यात आलं आहे. चला मित्रांनो, आपण वरती जाऊन पाहूया.
पाहू शकता मित्रांनो, सोलापूरमधील हा भुईकोट किल्ला. हे करू का माईक? तर मित्रांनो, कसा वाटला भुईकोट किल्ला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर pandharpur saty darshan YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.